नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचेआज नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी यांना स्मरणपत्र देण्यात आले. आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी. स्थान नांदुरा, जिल्हा बुलढाणा. समाजवादी पार्टीचा थेट इशारा, 23 जुलैपर्यंत कारवाई नाही तर 28 जुलै रोजी चिखलफेक आंदोलन. समाजवादी पार्टी बुलढाणा युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांनी दिनांक 21 जुलै 2025 रोजी नगरपरिषद नांदुरा मुख्याधिकारी यांना गैबी नगर, खाजानगर व इनायतिया शाळा परिसरातील रस्त्यांच्या दुरवस्थेवर तात्काळ कारवाई करण्यासाठी स्मरणपत्र सादर केले आहे. यापूर्वी जुलै 14 रोजी लेखी निवेदन देऊन देखील प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांचे हाल अधिकच वाढले आहेत. रस्त्यांची दयनीय अवस्था, वाहतुकीतील अडथळे, शालेय विद्यार्थ्यांचा अपाय, आजारी व्यक्तींना होणारी गैरसोय आणि महिलांचे हाल याबाबत प्रशासनाने अद्याप मौन बाळगले आहे. समाजवादी पार्टीच्या मागण्या: 1. सर्व खराब रस्त्यांवर तात्काळ मुरूम टाकून तात्पुरती सुधारणा करावी. 2. इनायतिया शाळेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची त्वरित डागडुजी करण्यात यावी. 3. विद्यार्थ्यांसह नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना राबवाव्यात. स्पष्ट चेतावणी, जर दिनांक 23 जुलै 2025 पर्यंत प्रशासनाकडून कोणतेही लेखी उत्तर किंवा प्रत्यक्ष कार्यवाही न झाली, तर 28 जुलै 2025 रोजी समाजवादी पार्टीच्या वतीने चिखलफेक आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनांतर्गत परिसरातील साचलेला चिखल जेसीबीच्या साहाय्याने नगरपरिषद कार्यालयासमोर फेकण्यात येणार आहे. या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेची पूर्ण जबाबदारी नगरपरिषद प्रशासनाची असेल. यावेळी आझाद पठाण यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, जर 23 तारखेपर्यंत उत्तर मिळाले नाही, तर आम्ही हे समजून घेऊ की 28 तारखेच्या आंदोलनाला प्रशासनाची मूक संमती आहे. प्रत: जिल्हाधिकारी बुलढाणा, उपविभागीय अधिकारी मलकापूर, तहसीलदार नांदुरा, पोलीस निरीक्षक नांदुरा. स्मरणपत्र देण्याच्या वेळी उपस्थित बुलढाणा जिल्हा महिला अध्यक्ष श्रीमती उमा बोचरे, शेख नदीम, तौसिक भाई बिल्डर, शेख अजीम व समाजवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पालिकेमध्ये कशाचं निवेदन देण्यासाठी आले?
आम्ही ना 14/7/2025 रोजी नांदुरा नगर परिषद यांना एक निवेदन दिला होता. त्या निवेदनमध्ये आम्ही मागणी केली होती, खाजानगर, गैबीनगर, इनायतिया शाळा याच्यामधील रस्त्यावर चालण्यासाठी एवढा चिखल झाला आहे की पायी चालण्यासाठी लहान लेकरूंना, शाळेतील मुलांना रस्ता राहिला नाही, म्हणून तत्काळ मुरुम टाकण्यासाठी एक निवेदन दिला होता. त्या निवेदनाला आजपर्यंत नगर परिषद प्रशासनाकडून कोणताही कारवाई, कोणत्याही कामाची सुरुवात झाली नाही. त्यानिमित्त आज आम्ही स्मरणपत्र देण्यासाठी आलेलो आहोत.
रस्ता कोणत्या प्रकारचा नाही?
चिखल झालेला आहे, कच्चा रस्ता आहे.
तर मग आपण जेव्हा लेआउटिंग पडली होती तेव्हा रस्ते होते का त्याला?
हो.
लेआउटिंगमध्ये रस्ते होते.
हो.
आता हे जर तुमची इच्छा जर हे काम पूर्ण नाही झालं तर मग काय पुढचा विषय काय राहणार?
आम्ही 23 तारीखपर्यंत आम्हाला लेखी प्रत्युत्तर आमच्या निवेदनात दिल्या गेला नाही तर आम्ही मूक सहमती नगर परिषदची मानून 26, 28 तारखेला <clears throat> चिखलफेक आंदोलन करू. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहणार.
चिखलफेक कुठं करणार?
नगर परिषद कार्यालय समोर.
करायला.